कराडच्या कार्यक्रमात रणजी आणि आयपीएलवरनं कोट्या करताना udayanraje आणि Fadanvisांमध्ये चांगलीच डायलॉगबाजी रंगली. रणजीची टीम असून आपल्याला टीममध्ये घ्या आणि रिझर्व्ह ठेवू नका असा टोला udayanrajeंनी लगावला. तर रणजी नव्हे आयपीएलची टीम आहे, राजेच त्याचे मालक असल्याचं सांगत Fadanvisांनी राजेंना प्रत्युत्तर दिलं.
ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राज्य सरकारच्या
पहिली जी रणजी ट्रॉफीची मॅच असेल त्याचं कॅप्टन म्हणून, त्या टीमचं कॅप्टन म्हणून आपण या ठिकाणी यावं आणि इथं तुमच्या अध्यक्षतेखाली ती मॅच व्हावी. आम्ही किती केलं तरी सर्व तुमचे मित्रमंडळी आहोत, फक्त एवढंच आहे की तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या, रिझर्वमध्ये ठेवू नका म्हणजे झालं.
आमचे उदयन महाराज बोलत होते आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की बाबा ही रणजीची टीम आहे आणि मला बाहेर ठेवू नका. महाराज, ही रणजीची टीम नाही, ही आयपीएलची टीम आहे आणि आयपीएलच्या टीमचे मालक तुम्हीच आहे. त्याच्यामुळे कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं.